बाकीच्या सगळ्या कोंबड्या पिटाळल्या त्याच्या, पण तो कोंबडा बिंदास तिचा संचार करायचा. आता हा माझा मित्र ना, संध्याकाळची वेळ असेल, याने सगळ्या कोंबड्या अशा त्या परत त्याच्या टोपलीमध्ये घेतल्या, तर कोंबडा काही दिसेना. त्याचे वडील म्हणाले, जा बरं बंगल्याच्या आवारात गेला असेल कोंबडा. आता एव्हाना त्या बंगल्याची अवस्था अशी होती ना की तिथे राहत तर कोणीच नव्हतं, कोणी तो मालक सुद्धा राहायला नाही आला. जेव्हा त्याला तो पेटीचा प्रसंग कळला, बंगल्याच्या आवारात प्रचंड अशी झाडं झुडपं उगवलेली होती. हा गेला कसा तरी त्या बंगल्याच्या आवारात. कोंबड्याचा आवाज याला येत होता. हळूहळू कोंबड्याचा अंदाज घेत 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 तो गेला. बंगल्याच्या पाठच्या बाजूला गेला. तिथे एक बाल्कनी होती. त्याला ते अंदाज होता ते बाल्कनी आहे. आवाज येतोय कोंबड्याचा. हा गेला, उभा आहे जिथे कोंबड्याचा आवाज वाढला त्या ठिकाणी हा उभा राहिला आणि बघतोय तर कोंबडा दिसेना, पण कोंबड्याचा आवाज मात्र येतोय. त्याने त्याच्या काय मोबाईलची टॉर्च होती, अशी सगळीकडे मारून पाहिली, आवाज येतोय, कोंबडा काय दिसेना. नंतर याला थोड्या वेळाने कळलं की कोंबड्याचा आवाज वरून येतोय बाल्कनीतून. याने बाल्कनीत अशी टॉर्च मारली, कोंबड्याला दिसतोय चांगला, कोंबडा शांत बसलाय, मध्येच कोंबड्याचा आवाज त्याला येतोय. नंतर ठीक आहे, हा कोंबड्याला खाली असा बोलवतोय, ये ये म्हणून, तर कोंबडा काही येईना. नंतर याने बघितलं कोंबडा बसलाय कशावर नक्की. आता बॅटरी याने अशी वरती टॉर्च अशी वरती मारली. याने बघितलं अशा स्वरूपात अशी भट आजी बसलेली आहे. भट आजीच्या हातामध्ये पाईपची ती सिगरेट आहे. कोंबडा असा मांडीवरती बसलाय
बापरे! वरती.
वरती, आणि भट आजी बोलते, देऊ का तुला कोंबडा?
हो.